नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेची पौराणिक कथा याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मंडळी, अक्षय तृतीयेला आखातीज असेही म्हणतात. आखातीज म्हणजे ज्याचा कधीही नाश होणार नाही असा अविनाशी शुभ काळ किंवा अक्षय्य शुभ काळ. हिंदू धर्मशास्त्रानुसार संपूर्ण वर्षात साडेतीन संपूर्ण मुहूर्त असतात. पहिले चैत्र शुक्ल प्रतिपदा, दुसरे विजयादशमी आणि तिसरे अक्षय्य तृतीया आणि अर्धा मुहूर्त कार्तिक शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला येतो. अशा प्रकारे साडेतीन संपूर्ण मुहूर्त मानला जातो. संपूर्ण मुहूर्त म्हणजे या तारखांना दिवसभर शुभ मुहूर्त असतो, त्यामुळे मुहूर्त पाहण्याची गरज नसते. या कारणास्तव असे मानले जाते की या दिवसापासून सुरू केलेले कार्य किंवा या दिवशी केलेले दान कधीही व्यर्थ जात नाही, ते अक्षय्य राहते. आता इथे अक्षय तृतीयेची गोष्ट आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीया पौराणिक कथा. श्रीकृष्ण यांनी पांडवांना एक अक्षय पात्र भेट स्वरूप दिलं होतं. हे असं पात्र होतं जे कधीही रिकामं राहत नव्हतं आणि यामुळे पांडवांना कधीही अन्नाची कमी भासली नाही. यात भरपूर अन्न प्राप्त होत होतं. तसेच श्रीकृष्णाशी निगडीत एक अजून कथेनुसार श्रीकृष्णाचे बालमित्र सुदामा याच दिवशी कृष्णाच्या दारी त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदतीसाठी पोहोचले होते. त्यांनी भेटस्वरूप श्रीकृष्णाला केवळ मूठभर पोहे दिले होते. श्रीकृष्णाला भेटल्यानंतर सुदामाला संकोच वाटत होतं, तरी श्रीकृष्णाने सुदामाचे मूठभर पोहे चव घेत खाल्ले. सुदामा श्रीकृष्णाचे अतिथी होते म्हणून श्रीकृष्णाने त्यांचा भव्य आदर सत्कार केला. असा सन्मान बघून सुदामा प्रसन्न झाले. परंतु श्रीकृष्णाकडे आर्थिक मदत मागणे त्यांना योग्य वाटले नाही आणि ते काही न सांगता तेथून आपल्या घराकडे निघून गेले. परंतु सुदामा घरी पोहोचले तर हैराण झाले, कारण त्यांच्या तुटलेल्या झोपड्यांऐवजी तेथे भव्य महाल होते आणि पत्नी व मुलं नवीन वस्त्राभूषणाने सुसज्ज होते. सुदामाला कळून आलं की त्यांचा बालमित्र श्रीकृष्णाच्या आशीर्वादामुळे असे घडले. याच कारणामुळे अक्षय तृतीयेला धनसंपत्ती लाभ याने जोडून बघितले जाते. तसेच तिसरी कथा आहे, प्राचीन काळी धरमदास नावाचा एक वैश्य होता, जो सद्गुणी आणि देव आणि ब्राह्मणांवर विश्वास ठेवणारा होता. त्याचे कुटुंब खूप मोठे होते, त्यामुळे तो नेहमी चिंतेत असायचा. एके दिवशी धरमदासांनी अक्षय्य तृतीयेच्या व्रताचे महत्त्व कोणाकडून तरी ऐकले की वैशाख शुक्ल तृतीया तिथीला देवांची पूजा आणि ब्राह्मणांना दिलेले दान अक्षय्य होते. नंतर जेव्हा अक्षय तृतीयेचा सण आला तेव्हा वैश्याने गंगेत स्नान केले आणि आपल्या पूर्वजांना प्रार्थना केली. आंघोळ झाल्यावर घरी जाऊन विधीप्रमाणे देवदेवतांची पूजा करावी आणि अन्न, सत्तू, तांदूळ, दही, हरभरा गुळाचे लाडू, पाण्याने भरलेली घागरी, जव, गहू, गूळ, सोने, साखर आणि अन्नदान करावे. ब्राह्मणांना वस्त्रे इत्यादी भक्तिभावाने दान केले. धरमदास यांच्या पत्नीने वारंवार नकार देऊनही कुटुंबियांची चिंता आणि म्हातारपणामुळे अनेक व्याधींनी ग्रासलेले असतानाही त्यांनी धार्मिक कार्य आणि दानधर्माकडे पाठ फिरवली नाही. हा वैश्य त्याच्या दुसऱ्या जन्मात कुशावर्तीचा राजा झाला. अक्षय तृतीयेच्या दानाच्या प्रभावामुळे ते खूप श्रीमंत आणि प्रसिद्ध झाले. श्रीमंत असूनही त्यांचे मन धर्मापासून कधीच विचलित झाले नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही कथा ऐकल्याने अक्षय पुण्य प्राप्ती होऊ शकते असे या कथेचे महत्त्व आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.